मोरांबा या मालिकेच्या चोवीस जानेवारीच्या भागामध्ये आनंद सांगत असतो, म्हणजे ना काय होऊन बसलं, आपण काय विचार केला होता आणि हे घडलं काय भलतंच. म्हणजे आपल्याला वाटलं की या दोघांनी घरी येऊन जर ती क्लिप आता दाखवली की संपलं सगळं, सगळ्या घरच्यांचा विश्वास बसेल की हे असं असं घडलं होतं, पण घरी येऊन इकडे पूर्ण गेमच बदलला की. म्हणजे ह्या रेवाने काय नाटक केलं बघ तरी. यावरती जान्हवी म्हणते, हो रे, पण ती खरंच प्रेग्नंट असेल का? यावरती आता मात्र इकडे लगेचच आनंद म्हणतो, खरोखर प्रेग्नंट कसलं ग, ती फक्त नाटक करते आहे. जान्हवी म्हणते, मग तो व्हिडिओ, आणि तुला सांगू का तर हा व्हिडिओ आपण सुद्धा त्या रिसेप्शनवरती पाहिला होता, मग त्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते ब्लड कसं नाही दिसलं? यावरती आनंद म्हणतो, हो की, मला सुद्धा या गोष्टीचा काही कान लागतच नाहीये. यावरती जान्हवी म्हणते, तुला कळतंय का, आपण तो व्हिडिओ रेवाच्या कन्फेशन पर्यंत बघितला, त्यानंतर अक्षयाला आणि आपल्यासोबत गप्पा मारत बसला आणि त्यामुळे पुढचा व्हिडिओ या गडबडीमध्ये पाहायचा स्किप झाला. तुला कळतंय का हे सगळं असं घडलं होतं? यावरती अक्षय म्हणतो, हो हो, आणि त्या गडबडीमध्ये आपण तो व्हिडिओ पाहिला नाही, इकडे येऊन त्या व्हिडिओमध्ये हे सगळं कॅचअप झालं होतं आणि मग मात्र हे सगळं घरच्यांनी पाहिलं आणि ते रेवाच्या पथ्यावरती पडलं. रेवाला या सगळ्यामध्ये क्लीन चिट मिळाली आणि अक्षय रमाला उगाचच त्रास झाला. तोपर्यंत इकडे खाली नाटक सुरूच झालेलं असतं. खाली आता रेवा सांगत असते, माझं बाळ मी गमवलंय, मला खूप त्रास होतोय. यावरती आता मात्र अभि म्हणतो, हे बघ, तुला जे काही वाटतंय ना ते सगळं मी समजू शकतो, पण तू अजिबात काळजी करू नको, कारण जग इथे संपत नाही. जरी ही गोष्ट तुझ्यासोबत घडली असली तरी तुझ्यासाठी मी एक चांगला मुलगा बघेन आणि तुझं लग्न लावून देईन. अक्षयला हसू काही आवरतच नसतं. अक्षय म्हणतो, हो हो अभि, ही गोष्ट तू लाख मोलाची बोललास हा, म्हणजे तू एक कोणता तरी मुलगा बघ, हिचं लग्न लावून घे आणि हिला एकदाची इथून, असं म्हणत अक्षय आता तिला हकलपट्टी करायला लावत असतो. शशिकांत म्हणतो, किती निर्लाजला मुलगा आहे माझा हा, म्हणजे स्वतःच कृत्य करून हे सगळं केलंय आणि आता हे सगळं सांगतोय. रेवा तू आज जा बरं, मयुरी तू रेवाला घेऊन आज जा, तिला उगाच त्रास नको, असं म्हणत आता शशिकांत रमाला रागारागात पाहतो आणि रेवाला आत पाठवतो. रेवा आत गेल्यावरती शशिकांत म्हणतो, काय चाललंय काय तुझं? रमाकांत सांगतो, कसं आहे ना, खोटं आपलं सत्य करण्यासाठी लोक कोणत्या खालच्या थराला जातात खरंच. अक्षय म्हणतो, काका माझ्यावर तुझा विश्वास आहे ना? रमाकांत म्हणतो, तुझ्यावरती आणि रमावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, तुम्ही जे बोलताय तेच सत्य आहे हे मला समजलेलं आहे. असं म्हणत आता मात्र शशिकांत रमा अक्षयवरतीच विश्वास दाखवतो, रेवावरती नाही. त्यावेळेला आता मात्र शशिकांत सांगतो, बरोबर आहे, याला काय कळतंय, याला काय कळतंय, स्वतःच्याच हाताने स्वतःच्याच बाळाला याने काय केलंय ते. तोपर्यंत इकडे आता रेवाला रूममध्ये आणलं जातं. रेवाला रूममध्ये आणल्यावरती सगळेजण तिची काळजी घेत असतात. रेवा याच गोष्टीचा फायदा घेत असते आणि रेवा सांगत असते, मला ना खूप एकटं एकटं वाटतंय. तर जान्हवी मध्येच चान्स घेते आणि जान्हवी म्हणते, हिला जर एकटं एकटं वाटत असेल ना तर आपण एक काम करूया, हिला हिच्या आईच्या घरी पाठवूया का?
रेवा आता हातामध्ये गोळ्या घेते आणि मला अजिबात जगायचं नाही असं म्हणते. जान्हवी म्हणते, बघितलं, याच कारणासाठी मी बोलत आहे की रेवाला या घरामध्ये ठेवायलाच नको. तिला तिच्या आईकडे जर पाठवलं ना तर तिच्या आईकडे तिला अगदी सुरक्षित वातावरण मिळेल. म्हणजे या सगळ्यामध्ये काय होईल माहिती आहे का, ती तिच्या घरी सुरक्षित राहील, तिची आई तिची काळजी घेईल. उगाच इथे असली आणि हिच्या डोक्यामध्ये हे असे विचार आले तर. यावरती आता मात्र लगेचच रेवा सांगते, बरोबर आहे, आता मला माझ्या बाळापासून लांब केलंय, या घरापासून पण मला लांब करा, म्हणजे झालं सगळं. अभि म्हणतो, हे बघ रेवा, तुला या घरातून कोणीही बाहेर काढू शकत नाही याची गॅरंटी मी देतो. तू अजिबात काही काळजी करू नकोस, तुला या घरातून कुणीही बाहेर काढणार नाही, तू इथेच राहायचं आहेस असं म्हणत अभि आता रेवाची बाजू घेतो. रेवा नाटक करते आणि म्हणते, मी ना या घरातून जायला तयार आहे, पण या घरातून मी ना माझ्या घरी जाणार नाही. मी माझ्या घरी जाणार नाही कारण मला माझ्या घरी जायचंच नाहीये, मी हवे तर दुसरं कुठेही जाईन. अभि म्हणतो, तुला कुठेही जाण्याची काही गरज नाहीये रेवा, तू याच घरामध्ये राहा. रेवाचं नाटक सफल होतो. जान्हवी विचार करते, किती निराजरी मुलगी आहे, म्हणजे हिला घरातून बाहेर काढण्यासाठी मी इतकं काही करते पण हिला घरातनं बाहेर जायचंच नाहीये असा विचार करत असताना जान्हवी विचार करते काहीतरी करायलाच पाहिजे. तोपर्यंत अक्षय खाली आलेला असतो. शशिकांत म्हणतो, काय रे, किती निर्लाजरा मुलगा आहेस, पुरुषार्थ कशात असतो तुला कळत नाही. देवाने तुझा पुरुषार्थ सिद्ध करायला तुला एक चान्स दिला होता, देवाने तुला चान्स दिला पण तू कपाळ करंटा, तुला तो चान्स सुद्धा घेता नाही ना आला. देवाने दिलेल्या चान्सचं सोनं करायचं आणि आता स्वतःचं बाळ जन्माला आणायचं तर काय केलंस तू? यावरती अक्षय म्हणतो, पुरुषार्थ काय असतो हे तुमच्याकडून जाणून घेण्याची मला काही गरज नाहीये. ज्याचा मुलगा त्याला रिस्पेक्ट देत नाहीये, बाप मानत नाहीये, त्याने काय पुरुषार्थाचं सांगायचं मला, असं म्हणत अक्षय आता शशिकांतला जिथल्या तिथे उत्तर देतो. मग दोघं जण आता मात्र आपल्या रूममध्ये आल्यावरती सगळ्या जगाशी लढून थकलेली रमा आता अक्षरशः रडायला लागते आणि म्हणते, काय चाललंय हे आपल्या बाबतीत, म्हणजे घरचे सगळे आपल्या विरोधात आहेत आणि तिच्या बाजूने, म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की हे आपल्यासोबत घडतंय, म्हणजे आपल्यासोबत हे सगळं घडतंय, सगळ्यांनी आपल्या विरोधात जाऊन तिला तिला सपोर्ट केलाय, कसं काय शक्य आहे हे, असं म्हणत रमा आता अक्षयसोबत बोलत असते आणि मला खूप चिंता वाटली आपल्या भवितव्याची, कसं काय असणार आपलं भवितव्य, असं म्हणत रमा आता रडत असते. अक्षय म्हणतो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल, आपण काही ठीक करूया. आणि मग अक्षय बाहेर येतो. बाहेर आलेल्या अक्षयला तिकडे आता अभि दिसतो. अभि दिसल्यावरती अक्षयचा राग उफाळून येतो आणि म्हणतो, आत्तापर्यंत माझ्या विरोधात आई आजी म्हणजे शशिकांत मुकादम सगळी माणसं गेली असतील, पण अभ्या अभ्या तू माझ्या समोर होतास, तू माझ्या सोबत होतास, आपण दोघं जण एका पेजवर होतो, आपला एकमेकांवरती विश्वास होता की आपण दोघं जण एकमेकांना चांगलं ओळखतो, पण त्या परक्या रेवासाठी तू माझ्यावरचा विश्वासघात केलास किंवा माझ्यावरती अविश्वास दाखवलास. अभ्या, या गोष्टीने मला खूप हर्ट झाले. अभि त्याला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, अभिची बाजू असते ती, पण अक्षय ऐकायला तयार नसतो. अक्षय म्हणतो, आज तू मला जे the less ना दुःख, ते दुःख आतापर्यंत मला कोणीच माझ्या जवळच्या व्यक्तीने दिलं नव्हतं आणि तू काही एक्सप्लेन करू नकोस, मला तुझ्याकडून काही काही एक्सप्लेनेशन सुद्धा नको आहे, असं म्हणत अक्षय चिडलेला असतो आणि नंतर तो आता ऑफिसला जायला निघतो. ऑफिसला जायला निघालेल्या अक्षयला रमा आता ब्रेकफास्ट देते. रमा ज्या वेळेला त्याला ब्रेकफास्ट देते आणि आता त्याला ब्रेकफास्टसाठी बसवल्यावरती इकडे आनंद आणि रमाकांत पण बसलेला असतो. आनंद रमाकांत सुद्धा ब्रेकफास्ट करत असतात. तर अक्षय म्हणतो तू केलास का ब्रेकफास्ट? रमा म्हणते नाही, मी नंतर करेन. अक्षयला माहिती असतं आपण गेल्यावरती इथली घरातली लोकं रमाला टोचून टोचून बोलणार, म्हणून अक्षय म्हणतो ते काही नाही, आजपासून तू माझ्यासोबत ब्रेकफास्ट करायचा. आनंद म्हणतो रमा अगं नवरा सांगतोय ना तर बस बरं इथे, असं म्हणत तो आता रमाला ब्रेकफास्ट करायला बसतो. रमा ब्रेकफास्टचा एक घास तोंडामध्ये घेणार तेवढ्यात तिकडून आई आजी येते. थांब रमा असं म्हणत आता रमाला खाण्यापासून थांबवते. तरी अक्षय ॲक्शन करतो, रमा ऐकू नकोस, खा खा. यावरती आई आजी म्हणते अक्षय थांब जरा, रमा तू या घरामध्ये आजपासून काही खायचं नाहीस, या घरात राहायचं पण नाहीस, या घरात राहण्याची तुझी लायकी नाहीये, आर्थिक सामाजिक आणि एक स्त्री म्हणून तुझी या घरात राहण्याची लायकी नाहीये, एका दुसऱ्या स्त्रीवरती सूड उगवण्यासाठी इतक्या खालच्या पातळीला जातेस ना, या घरात तू नाही राहू शकत. असं म्हटल्यावरती अक्षय म्हणतो आई आजी जर रमा ह्या घरात राहणार नसेल ना तर या घरात मी सुद्धा राहणार नाही, रमा जर ह्या घरातून जाणार तर मी पण जाणार, कारण ती माझी अर्धांगिनी आहे आणि तिच्यासाठी मी काही करू शकतो. यावरती शशिकांत म्हणतो बोलला बायकोचा बैल बोलला, म्हणजे बायकोला जे आहे ते सगळं या बैलाला करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती आई आजी म्हणते किती तुझ्या डोळ्यावरती आंधळ्या प्रेमाची पट्टी बांधले. अक्षय म्हणतो आंधळं प्रेम नाही, लग्न करून सात वचनं दिलेत ते मी निभावणार, जर रमा ह्या घरात राहणार नसेल तर मी सुद्धा या घरात राहणार नाही. असं म्हणत अक्षयने घेतलेला निर्णय रमाच्या बाजूने निर्णायक ठरतो. आणि आता अक्षय रमासोबत घर सोडायला तयार होतो. त्यावेळेला रेवा म्हणते नको, माझ्यामुळे हे सगळं नको. यावरती अक्षय म्हणतो तुझ्यामुळे वाटत असेल ना हे होतंय तर जा डॉक्टरकडे चेकअप कर आणि मग सत्य समोर येईल सगळ्यांच्या. रेवा म्हणते हे करण्यापेक्षा मी घर सोडून जाते. घर सोडून जायला रेवा निघते खरी, चक्कर आल्याचं ढोंग करते. अक्षय म्हणतो बरोबर आहे, हिला वेळेतच चक्कर येणार ना, ही चक्कर आल्याची नाटकच करणार. मग रेवा म्हणते मला ना थोडंसं मेंटल त्रास आहे म्हणून चक्कर येतोय, मी निघते. शशिकांत म्हणतो तू कुठेही जाणार नाहीस, तू या घरात राहशील, या घरातून जर कुणी जाणार असेल तर ती फक्त आणि फक्त रमा. मग शशिकांत म्हणतो काय रे तू मोठ्या फुशारक्या मारतोस, फक्त मुकादमांचं नाव मागे आहे म्हणून ह्या फुशारक्या आहेत ना. अक्षय म्हणतो मी मुकादमांचं नाव न वापरता माझ्या हिमतीवर जगू शकतो. शशिकांत म्हणतो जा मग एक लाख रुपये कमवून दाखव. मग अक्षय रमाचा हात धरून घराबाहेर पडतो आणि म्हणतो आजपासून मी आणि रमा या घरात राहणार नाही. अक्षयने रमासोबत घर सोडलेलं असतं. दोघांचा सुखी संसार सुरू होणार आहे आणि आता अक्षय रमा यांचं एक वेगळं जग आपल्याला पाहायला खूप मजा येणार आहे आणि मालिका पुढील वळणावरती फारच रंजक होणार आहे.